भारत हा कृषीप्रधान देश आणि त्यात महाराष्ट्र हा नवनवीन शेती प्रयोगात अग्रेसर असलेलं राज्य. शेतात नवनवीन उत्पादने घेऊन अधिक बाजारभाव मिळवण्यासाठी शेतकरी प्रयत्नशील असतात आणि त्यासाठी शेतकरी अतोनात काबाड कष्ट करत असतात. परंतु शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पीक चांगले पिकूनही किडींच्या प्रादुर्भावामुळे पिकाचे नुकसान होते. हाती आलेलं पीक रसशोषक किडी नाहीसं करून टाकतात, ज्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते. परंतु काही शेतकरी यावर नियोजन करून उत्तम प्रकारे उत्पादन मिळवतात. अशाच एका शेतकऱ्यानं आधुनिक शेतीतील एकात्मिक कीड व्यवस्थापन करून आपल्या समस्या दूर केल्यात आणि चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवले. रसशोषक किडी आणि इतर किडींना आवर घालण्यासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन हे वावर कंपनीनं शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले. कंपनीच्या उपकरणांचा वापर करून आपली शेती फुलवणारे प्रगतशील शेतकरी आहेत वाई येथील श्री धनंजय दिलीप जगताप. श्री धनंजय दिलीप जगताप यांनी त्यांच्या हळद या पिकात वावर कंपनीच्या उपकरणांचा वापर केला आणि वाईमध्ये हळदीला सर्वात जास्त बाजारभाव मिळवला. चला तर त्यांच्याकडून ऐकूया त्यांच्या वावर कंपनीबद्दलचा यशस्वी अनुभव आणि त्यांच्या अधिक उत्पादनाची यशोगाथा.
नमस्कार, मी धनंजय दिलीप जगताप, राहणार नावेचीवाडी, तालुका वाई, जिल्हा सातारा. आता आपण या हळदीच्या प्लॉटमध्ये उभे आहात. यात आपण वावर कंपनीचा सोलर मिनी इन्सेक्ट ट्रॅप वापरलेला आहे. वावर कंपनीचे आपण हे मिनी सोलर इन्सेक्ट ट्रॅप वापरतो आणि फळमाशीचे, आंबा फळमाशीसाठीचे काही ट्रॅप वापरतो. तर वावर कंपनीचा जो हा मिनी सोलर इन्सेक्ट ट्रॅप आहे, हा आपण जेव्हापासून म्हणजे मागच्या वर्षीपासून हळदीला वापरला होता, तो वापरायला सुरुवात केल्यापासून अगदी पहिल्या दिवसापासूनच आम्हाला त्याचे प्रचंड रिझल्ट मिळायला सुरुवात झाली आणि इतके प्रचंड रिझल्ट मिळाले की मा मागच्या वर्षी आम्हाला हळदीचं चांगलं उत्पादन मिळून ह्या वाई मार्केटमध्ये सुद्धा चांगला दर मिळाला. तर याच्यामुळं आम्हाला फंगीसाईड आणि इन्सेक्टिसाईड याचे नगण्य म्हणजे नाहीच मी शक्यतो वापरलं मागच्या वर्षी कुठलं त्याचं फंगीसाईड पण वापरलं नाही आहे आणि इन्सेक्टिसाईडसुद्धा वापरलेलं नाही आहे. त्यामुळं ती बा जवळपास आमची दहा ते पंधरा हजार रुपयाचं बचत झाली ती फवारणीची मजुरी म्हणा किंवा त्या लागणारे फवारणीची खतं म्हणा, औषधं म्हणा, याच्यात प्रचंड प्रमाणात आम्हाला फायदा झाला आणि त्याच्यामुळे बरेच दुष्परिणाम व्हायचे. वैयक्तिक मी ते अनुभवलेले आहेत, त्यामुळे मीच वैयक्तिक या रासायनिक शेतीपासून दूर पळण्याचा प्रयत्न करत होतो आणि वावर कंपनीच्या माध्यमातून मला ते एक माध्यम मिळालं की एक म्हणतात ना सेंद्रिय शेतीला एक जोड म्हणून एक मला त्यांच्या त्यांच्याकडनं एक माध्यम मिळालं की हे वापरल्यामुळं मला तुमचं कुठल्याही प्रकारचं फंगीसाईड, जास्त करून फंगीसाईड का वापर मागाच्यापासून म्हणतोय की ज्यावेळेस ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हळदीवर करप्याचा अटॅक होतो तो ह्यावेळेस मला अजिबात बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के तरी नाहीच झाला, दहा टक्के थोडा त्रास झाला पण तो कव्हर झाला बऱ्यापैकी लगेच, त्याचा काय मला इश्यू झाला नाही. पण यांच्या वावर कंपनीमुळे प्रचंड माझ्या उत्पादनात वाढ झाली. त्यांचे जे हे ट्रॅप आहेत हे शेतकऱ्यांनी आवर्जून वापरावेत हीच मी सगळ्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करेन. नमस्कार.